नमस्कार मित्रांनो, आजचं जे मैदान झालं निमसोड फाटेला, त्या मैदानाचा मानकरी ठरला आपला घरणिकीचा राजा आणि निवरीकरांचा गनाभाव. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणजे काय समीकरण काय आजचे ड्रायव्हर आणि घरणिकीचा राजा?
हा राजा मी आता 5-6 महिने त्याला हाणते. राजा नंबर मध्ये पोहतोय बैल आणि बैलाला स्पीड आहे.
हा.
कुठली पण कडे होती बैलाला चालते.
हा, ड्रायव्हर आज म्हणजे एकमेव बैल आहे मित्रांनो राजा की शब्दावर पोहतो. आज गनाभाव म्हणजे अनेक अडचणी आल्या पहिल्या राजाला की पैरे भेटत नव्हते. आज बरेच बैल आणि वासरं तो उजेडात आणायचं काम करतो.
100%.
ड्रायव्हर काय सांगचाल?
100% चांगलं वासरू जी पळते त्याला बाबूशेठ बैल देते ते त्याला, काय विषय नाही.
हा. मी आहे ना बाबू शेठ असेल, दादा असेल, त्यांची मुलाखत घेतली, ते म्हणले जर राजाने एक वेळेस मारबीर खाल्ला ना, अचूक ड्रायव्हर आमच्यापेक्षा त्यासनी खूप झीट येते.
हा, बैल मार खाल्ला की राग येते मला पण.
हा
बैल पहिल्यापासून हाणते ना, बैल पळतोय चांगला मला.
हा.
ज्या दिवसापासून हाणतोय त्या दिवसा बैल नंबर मध्ये आहे. मार खाल्ला की गुलाला तर बैलाला मार खाल्ला की जरा नाराज होतोय.
म्हणजे ड्रायव्हर काय हो तुमचं म्हणजे एक समीकरण वेगळं आहे काय? म्हणजे निकालात एवढं म्हणजे अनेक बैल बघितली पण एवढा बैल वाढत नाही.
हा, बैल वेगळ्या जातीचा बैल आहे ना.
हा.
हा, त्या बैला स्पीड आहे, राग आहे बैलाला. आता चार जाती बैल आहे, त्यामुळे आता बैल पळणार स्पीड मध्ये बैल.
हा. हा, आज म्हणजे तुमचाच बैल दुसरा महिब्या, कसं आज महिब्या पिन आज 2 नंबर केला महिब्यानं.
हो. हो, तो पण बैल आपलाच आहे, त्याचा काही विषय नाही.
हा.
तो बैल पण मी एक वर्ष हाणत होतो बैल, तो बैल.
हा, आज म्हणजे आज वेगळाच आनंद आहे. है ना?
हो, दोन्ही पण बैलांनी राजाने एक नंबर केला, मैब्याने 2 नंबर केला.
हा हा, ड्रायव्हर म्हणजे कशी गाडी पाहिली आज गट सेमी आणि फायनल गाडीला स्पीड?
आज सीमेला जरा टेन्शन आलं गाडी कडन आल्यावरती.
हा.
गणाभाऊ लय म्हणजे बैल तो टाकला नव्हता वासरू.
तो तो मी मुलाखत पण घेतली, तो पळतच नाही कडन आणि
हा, आत आज कडनं बैल लागला फायनलला.
हा, आज म्हणजे जी शक्य गोष्ट नाही ती शक्य करता तुम्ही ड्रायव्हर, है ना?
100%, 100%.
शुभेच्छा तुम्हाला, असंच कायम गुलाल मिळत राहो. धन्यवाद. मित्रांनो, आजचं जे म्हासुर्णेचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरलाय आपला निवरीकरांचा गनाभाव आणि घरणिकीकरांचा राजा. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझं नाव सुमंत तडसरकर.
हा दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं म्हासुर्णेचं मैदान?
एक नंबर मैदान झालं, फाटी चांगली आहे, पावसानं पण साथ दिली, पैलवानांनी पण नियोजन एक नंबर केले, कोणावर अन्याय नाही काय नाही, सगळी सेमी झाली.
हम्म. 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 हा. हा. हम्म. दादा कसं आज म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले एक देवच म्हणावं लागेल घरणिकीचा राजा, आणि अनेक त्याने हिंद केसरी पद मिळवली तीन आज आपल्या गणाभाव संघ नियोजन झालं, कशी पाहिली गाडी काय?
हा राजा हो. एक नंबर गाडी पाहिली.
हम्म.
बाबून आम्हाला शब्द दिलेला की म्हणजे मी घेऊन येतो बैल तुमच्यासाठी.
हम्म. हम्म.
फक्त आम्ही मागितल्यापासून सलग त्यांनी 5 नंबर एकच केले आणि परत सहाव्या वेळी पण मथुरभर गुलाबात राहिली.
हा. हा.
त्यामुळे आमचं जरा एक दोन मैदान लेट झालेलं.
हा.
मग हे आमच्या मित्राचं मैदान आहे, मासुरण्या पैलवानांचं वाढदिवस आहे त्यांचा होता 1 तारखेला.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती आम्ही म्हणलं की ह्या मैदानाला आम्हाला आपलं द्या बैल, त्या मैदानाला आम्हाला गुलाल राहायचं आहे. मग त्याने आम्हाला ह्या मैदानाला बैल दिला.
दादा काय सांगाल, म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात?
लय महत्व आहे ते. आता म्हणजे तुम्ही बघताय की गुलालासाठी सगळे पळतील, बाकी काय नाही. आज आमची गाडी पण एक नंबर फाटीला आली सीमेला. आमची पण अपेक्षा होती तेवढीच की आमचं म्हणजे दुखदुख झालेली, पहिल्यांदाच गाणाला आम्ही पब्लिकला पळवलाय, चांगला पळाला. आणि आट्टीला हे आपले आचू ड्रायव्हरने पण आमचा कॉन्फिडन्स वाढवला की ते म्हणले तुम्ही नुसतं पळेल का, तर आम्ही म्हणले पळेल, तुम्ही घाला म्हणले बिनधास्त, मी हाणतो गाडी माझ्या पद्धतीने. मग त्यांनी
दादा आज पहिल्यांदाच कडन टाकला ग?
हो, पहिल्यांदा.
आहे ना?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा दादा त्याने साध्य केलं, पब्लिक आहे ना?
केलं केलं साध्य, होय.
दादा कसं वाटलं, म्हणजे अनेक जणांच्या आहे ना बैल पळतात.
एक नंबर सगळ्या आता गाणं म्हणजे गाण्यास फॅन आहेत तेवढं सगळं म्हणजे खुशीचं वातावरण आहे.
दादा सहकार्य खूप आहे.
सगळ्यांनी सगळ्यांनी पाक एक ना एक जिथं आमचे मित्र परिवार आहेत ते बाबा कुठं उभं राहायचं, काय करायचं, किती अंतर ठेवून, म्हणजे पहिल्यांदा म्हणून एक ए टू झेड माणसानं बिन बोलवता खाली येऊन आम्हाला सगळं सहकार्य केलं.
हा.
हा हा, मित्र परिवाराने.
दादा सहकार्य असल्याशिवाय बैल गुलाला
नाही, एका माणूस एक कोण माणूस बैल पळवू शकत नाही. आता आम्ही दुसरी पण बैल घेऊन आलो, पण आमचं सकाळच्या सगळं लक्ष ह्या बैलावरच आहे. असं आहे.
आज दादा म्हणजे एक आपला राजा आणि गणाभाऊ पहिल्यांदा जोडी पाहिली हो?
पहिल्यांदाच.
यादी पाहिल्या का?
नाही नाही नाही.
फेरा बिरा काहीच काढला नाही.
काय काहीच नाही.
म्हणजे आज शब्दाव चालतं दादा, तुम्हाला बाबू शेटनं शब्द दिला, बैल देणार.
शब्दाव, शब्दाव. शब्द दिलेला, देणार बैल.
आणि बैल आज घरणिकीचा राजा एवढा मोठा बैल आपल्या गणाभाऊ संघ पाहिला, काय सांगचाल?
हो. काय नाही, एकदम म्हणजे एकदम आनंदाचं वातावरण आहे आमच्यात की बाबा म्हणजे आमचं एक स्वप्न होतं ह्या दोन तीन बैलाचं, अजून एक दोन बैल आहेत ह्यात पाल म्हणजे कुणाचं पण असतं, जे बैलगाडी क्षेत्रात आत्ता आहे त्याला काय पैसे ही काय महत्वाचं नाही की बाबा ही चार बैल असते ती. जसं राजा आहे तसं आम्हाला वादळ दिलेला, असा वडूचा माकाल दिलेला, ह्याच्या आधी पण सगळी बैल म्हणजे एवढी टोटल बैल आम्हाला आतापर्यंत दिली, त्या सगळ्यांना सहकार्य आहे आम्हाला. पण पहिल्यापासून आता कसं आता फॉर्म्युला पळतोय गाणं आदतला, त्याचं वय झालंय म्हणजे दात लावायचं, एक महिना दीड महिन्यानं तो दात लावल. आज पण आमच्या ऑब्जेक्शन घेतलेलं, त्याच्याने आम्ही रिक्वेस्ट केली, अहो आदत आहे, ते म्हणजे तरी पण दाखवा दात, मग आम्ही दाखवलं दात, त्यांनी पण वायदी दिली असेल जरा, म्हटलं पण तसं आम्ही काही खोटं बोलणार नाही. सुनील मोरेने पण पुकारलं की आदतच आहे ते अजून, मग अजून एक महिना दीड महिना तरी आदतच राहील.
दादा आहे ना त्याच्या शरीरावरून वाटत नाही तो आदत आहे. काय सांगायला म्हणजे?
ते सगळी करामत मालकाची आहे, ती काय करते ती त्यासनीच माहित आहे. ते म्हणजे 24 तास म्हणजे झोपताना सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर बैल आहे, असा विषय आहे, त्यामुळे ते तसं आहे.
आहे ना.
हा. त्याचा एक एक दिवसात असताना पाय मोडलेला होता, त्यांनी मांडीवरून बैल नेलेला, त्या कष्टाला त्यांचे फळ आले. असं आहे.
कष्ट केल्याशिवाय ह्या बैलगाडी क्षेत्रात बैल पळतो आता सध्याला, कष्ट पण खूप महत्वाचं आहे दादा.
कष्ट महत्वाचं आहे तुमचं, म्हणजे पैर कसं होती ती आणि तुमच्याबरोबर सगळ्यांनी साथ दिली पाहिजे.
काय सांगाल?
म्हणजे सुट्टी मेकर आला तुमचा त्यात, म्हणजे नेहणे आणणारे पाक म्हणजे त्याला चारा घालण्यापासून धुण्यापर्यंत आहे.
ते आपण कसं काय जण म्हणणार हे तुमच्या मागे फिरतोय, ते तुमच्या मागे, तसं नाही. सगळी माणसं पाहिजे तर हेच साध्य होते.
दादा आहे ना, म्हणजे त्याचा तुम्ही पाय मोडलेला म्हणताय, काय झालं नेमकं?
हा. त्याच्या गायनं त्याच्या येल्या येल्या लात झाडली.
हा, त्याच्या आईनं.
हा.
हा.
ते पेत होता तो.
हा.
त्याच्या पायाला लागली.
हा.
ते कावळा पाय होता मोडला.
हा.
मग नानाने, त्यांचा मुलगा आहे सिद्धी, त्यांनी मांडीवरनं त्याला इस्लामपूरला नेलेला.
हा.
त्याचा व्हिडिओ आहेत परत तुम्हाला देतो बघा.
हा.
पाय मोडलेले तेव्हा
दादा, घरच्याच गाईचं का होय?
घरच्याच गाय.
दादा, घरच्या गाईची कोंड फेल जात नाही, कारण त्यांना पण परिस्थिती जाणीव असते. काय सांगाल?
नाही, त्याचा भाऊ पण पळत होता आणि ह्यो पण पळतोय आणि ह्याचा आता भाऊ, ह्यो भाऊ आहे आता बारका, ह्यो पण पळतोय.
हा. हा.
ते सगळेच पळते ती.
सगळेच बैल पळतात.
हो.
नमस्कार.
मित्रांनो, हे गणाभाऊचे मालक. दादा, ऑब्जेक्शन खूप येतंय काय हो?
आहे, बरं आहे.
है ना, त्याच्या दादा शरीराकडे बघून वाटत नाही तो आदत आहे. कशी जपणूक केली काय?
नाही, आता ते घरचं आहे म्हटल्यानंतर त्याला वेगळंच हे असतंय ना जरा.
हा. दादा, काय हो, म्हणजे तुम्ही म्हणला पाय मोडलेला, नेमकं काय झालं?
ते असं झालं होतं, गायची जी कास असते ना, एक सड जरा मोठा झाला होता आणि आम्ही प्रयत्न करत होतो दूध काढायला, पण ती दूध काढून काही देत नाही आमची. आणि दूध काढ म्हटलं वासरू तरी लावूया, दूध काढून देत नाही म्हटल्यावर तिला वाटलं आम्हीच आहे, तिने मारली लात, वासरू लगेच दुसऱ्या सेकंदात पडलं.
हा. हा. दादा, आज गाणाभाऊनं तुमचं नाव राखलं, म्हणजे तवा पाय मोडलेला बारका असताना, आणि आज तुम्हाला एक हिंद केसरी बैलासोबत पाय मौका मिळाला.
ते सगळं त्याच्या मागं डॉक्टरचं पण श्रेय आहे. डॉक्टरनी पण त्याला चांगलं ज्या त्यावेळी हे केलं. पाय मोडला की नाही आता कोणी सांगू शकत नाही, एवढं करेक्ट काम केलेलं आहे डॉक्टरनी, वंजारी डॉक्टर इस्लामपूरचे.
दादा, कसा आजचा आनंद कसा होता घरनिकीचा राजा आणि गणाभाऊ?
आनंद खूप चांगला आहे.
दादा, याआधी बरेच पेडगावला असेल, बरेच मोठमोठ्या मैदानात राहिलाय तो.
हो, पेडगावला. हो, राहिलाय.
तरी नाव चर्चेत नव्हता, पण आज खऱ्या अर्थानं मोरे सरकार पण म्हणते संयम पाहिजे. तुम्ही संयम दादा, ह्या संयम असल्याशिवाय या बैलगाडी क्षेत्रात गुलाल नाही.
आता हाय संयम आहे म्हणून तर इथपर्यंत आलोय ना.
हा. दादा, कोणकोणत्या मैदानात राहिला हो गणाभाऊ?
पेडगावला दोन वेळा राहिला, मग कळंबीला राहिला, खंबाळ्याला राहिला होता, परत अमरापूरला राहिला होता. 20-25 मैदानात राहिला तो.
बरेच मैदान केले दादा.
हो.
तरी दादा काय म्हणजे आता हा.
तडसरला दोन वेळा राहिला होता.
दादा, आता नाव आता आहे, आता काय अडचण नाही, पण या आधी पहिऱ्याला काय काय अडचण येत?
नाही, तसं ह्या पळत असल्यामुळे पायऱ्याची नाही आम्हाला अडचण आली तशी.
काय वायदीचा प्रकार आता खूप वाढला.
नाही नाही, कधी वायदी नाही द्यायला लागली आपल्याला.
नाही मागितली वायदी?
नाही, नाही, नाही.
दादा, सहकार्य खूप असतं तुमच्या सोबत. ही मुलं दिसताय मित्रांनो, आहे ना?
नाही, सहकार्य आहेत म्हणून तर हे सगळं चाललंय ना दुकान.
हा, आहे ना. मित्रांनो, आपण भैयांकडे पण जाऊया, कारण भैया पण गाणाभाऊ सोबत कायम असते. नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आहे ना, त्यांचा एक मुलाप्रमाणे जीव आहे, कारण भाऊ काय भाई आज नाव ठेवलं?
हो. नाव ठेवलं म्हणजे कडनं पळाला.
हा.